नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला PM किसान किंवा नमो किसान शेतकरीचे हप्ते जर भेटत नसेल तर तुमच्यामध्ये काही या गोष्टी पूर्तता असेल तर ती पूर्तता तुम्ही करून घ्यायची. तर त्या गोष्टींची पूर्तता आपण कशा प्रकारे पूर्ण करायची किंवा त्या गोष्टी आपण कशा प्रकारे क्लिअर करायचे, जेणेकरून आपल्याला PM किसान व नमो किसान शेतकऱ्याच्या हप्त्याला वेळेवर मिळू शकेल. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा मित्रांनो. तर मित्रांनो, पहिली बघा, पहिलं कारण असू शकतं जमिनीचे प्रमाणीकरण नसणे म्हणजे लँड सीडिंग. तर तुमच्याकडे जर जमिनीचे प्रमाणीकरण नसेल तर तुम्हाला ते कशा प्रकारे तुम्ही पूर्ण करायचे, तर महसूल विभागाशी संपर्क करून जमिनीचे प्रमाणीकरण तुम्ही करून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही जर ई के वाय सी केलेली नसेल, दुसरं कारण आहे तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर स्वतः सी एस सी किंवा गावातील कृषी सहाय्यक यांच्यामार्फत ई के वाय सी तुम्ही करून घ्यायची. त्यानंतर आपले तिसरे प्रॉब्लेम बघा, मग तिसरं कारण असू शकतं त्यामुळे आपल्याला PM किसान आणि नमो कि नमो किसान याचा हप्ता आपल्याला भेटत नाही. तिसरं कारण बघा, बँक खाते आधार बँक खात्याला आधार लिंक नसणे. तर तुम्ही तो ते कारण कसे सॉल्व करू शकता? बँक खाते आधार लिंक करून घेणे किंवा नजीकच्या पोस्टला डी बी टी एनेबल खाते उघडणे. त्यानंतर बघा, बँक खाते डी बी टी एनेबल नसणे, तर बँक खाते आधार लिंक करून घेणे आणि नजीकच्या पोस्टला डी बी टी एनेबल करून उघडणे. त्यानंतर बघा, आधार लिंक बँक खाते बंद असणे, तर बँक खाते सुरू करून घेणे मित्रांनो. त्यानंतर सहावा कारण बघा, बँक खात्याला दुसऱ्या कोणाचे आधार लिंक असणे, तर बँक खात्यात जाऊन दुरुस्ती करून घेणे. त्यानंतर नोंदणी आधारमध्ये दुरुस्ती करणे, तर स्वतःच किंवा सी एस सी पोर्टलमार्फत आधार दुरुस्ती करून घेणे. त्यानंतर नोंदणी केल्यानंतरच्या काळात आय आयकर भर भरणा करणे, अर्ज अपात्र होणे हे कारण असू शकते. त्यानंतर स्वतः योजनेचा लाभ समर्पित करणे, योजनेत परत लाभ घेता येणार नाही. त्यानंतर विविध कारणास्तव अर्ज अपात्र, तर अपात्र असूनही अपात्र घोषित करणे, तर तुम्ही त्यानंतर बघा, लाभार्थी मयत झाल्यामुळे अपात्र होणे, अर्ज अपात्र होतो. त्यानंतर नोंदणीनंतर जमिनीची विक्री केल्याने भूमिहीन होणे, योजनेत परत लाभ घेता येणार नाही. त्यानंतर बँकेकडून व्यवहार नाकारणे, बँकेत जाऊन चौकशी करून त्रुटी पूर्ण करणे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पहिले एवढे तेरा कारणे असू शकतात, यामुळे तुम्हाला PM किसान आणि नमो किसानचे हप्ते भेटत नाही मित्रांनो. तर होईल तेवढे लवकर तुमचे कारणं शोधा आणि तुम्ही ते कारणं पूर्ण करून घ्या मित्रांनो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.